Welcome to Aarambh Vlogs. मी प्राची तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे. आज आपण आलेलो आहोत vitthal rukminiच्या दर्शनासाठी pandharpurमध्ये. मंदिराची शोभा ही मंदिराच्या बाहेरूनच सुरू झालेली आहे. खूप छान दुकानं इथे थाटलेली आपण पाहू शकता. खूप सुंदर सुंदर vitthal rukminiच्या मूर्त्या आहेत. लहान मुलांसाठी आणि बायकांसाठी माळा, बांगड्या खूप काही आहे या ठिकाणी शॉपिंगसाठी. vitthal rukminiचे फोटोज, पोस्टर, माळा, प्रसाद सर्व काही इथे मिळून जाते. या ठिकाणी शॉपिंगसाठी काय काय आहे तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता. पण मी महत्त्वाचं तुम्हाला काही गोष्टी सांगणार आहे. pandharpurमध्ये येताना आधी काय करायचं तर online booking करायची, दर्शनासाठी सुद्धा आणि राहण्यासाठी सुद्धा. जर तुम्ही pandharpurमध्ये येण्याआधी चरणस्पर्श बुकिंग ऑनलाईन केली असेल तर तुम्हाला vitthal rukminiच्या पायाला म्हणजे चरणस्पर्श करता येतो, ते देखील मोफत आहे. शिवाय तुम्हाला कोणत्याही प्रकारे खूप मोठ्या रांगेत 4-4 तास उभा राहावं लागत नाही. रांग आहे पण ती कमी असते. विदाऊट बुकिंग जर तुम्ही आलात तर तुम्हाला 4 तास लाईन उभा राहावं लागतं. आम्ही online booking केल्यामुळे आम्हाला एकाच तासात दर्शन झालेलं आहे. या ठिकाणी मुखदर्शन आणि चरणस्पर्श अशा दोन वेगळ्या लाईन आहेत. चरणस्पर्शासाठी online booking आहे, मुखदर्शनासाठी online booking नाही आहे. इथं आलात की तुम्ही डायरेक्ट मुखदर्शन देखील करू शकता. online bookingमुळे फक्त तुमचा टाईम वाचतो आणि फ्री आहे online booking. हे कुणालाही माहीत नाही. आम्ही तिथं गेल्यावर आम्हाला कळलं की लोकं 4 तास उभे राहिले आहेत चरणस्पर्शाच्या लाईनमध्ये आणि आम्ही आल्यावर ते आम्हाला विचारत होते की म्हणजे डायरेक्ट कसं काय इथपर्यंत आलात, तर तेव्हा आम्हाला कळलं की online bookingमुळे आम्हाला खूप इझिली 1 तासात दर्शन झालं आणि बाकीच्यांनी online booking न केल्यामुळे त्यांना 4 तास लाईनीत उभं राहावं लागलं. online bookingची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती तुम्ही चेक करा आणि इथे येण्यापूर्वी online booking नक्की करा. मंदिरामध्ये मोबाईल अलाउड नसल्यामुळे तो बाहेर मोबाईल लॉकरमध्ये ठेवावा लागतो. तुम्ही पाहू शकता इथे मोबाईल लॉकर आहे आणि हे आहे पश्चिम द्वार. दर्शन झाल्यानंतर या द्वाराने तुम्ही बाहेर येता. आम्ही इथेच मोबाईल जमा करणार आहोत, त्यामुळे मंदिराच्या आतमधलं शूटिंग तर तुम्हाला दाखवू शकत नाही. जर तुम्ही चरणस्पर्शासाठी online booking केलं असेल तर त्या डॉक्युमेंटवर या साईडला त्यांचं ऑफिस आहे, तिथे जाऊन शिक्का घ्या. जर शिक्का नाही घेतला तर ते डॉक्युमेंट व्हेरीफाय केले जातं, त्यावेळेस ते व्हॅलिड मानलं जात नाही आणि तुम्हाला पुन्हा मोठ्या लाईनीत उभं राहावं लागेल. त्यामुळे शिक्का घेऊनच दर्शनाला जा. pandharpurच्या मंदिराचा मी एवढाच व्हिडिओ तुम्हाला दाखवू शकते, कारण आत्ता आम्ही मोबाईल लॉकरमध्ये जमा करणार आहोत. तर pandharpurमध्ये आल्यावर राहायचे कुठे, तर इथे आहे vitthal rukmini bhakt niwas. खूप सुंदर आहे, मी तुम्हाला दाखवते, तुम्ही पाहूनच चकित होता की इतकं सुंदर राहण्याचं हे प्लेस आहे ना. तर मी सजेस्ट करेन pandharpurमध्ये कधीही तुम्ही आलात तर याच भक्तनिवासमध्ये तुम्ही स्टे करा.
येथे येऊन देखील तुम्ही बुकिंग करू शकता, पण काही वेळेस रूम अवेलेबल नसतात. इतकं सुंदर आहे तर खूप सारे लोक इथे राहायला येतात, त्यामुळे online booking करा. त्यामुळे तुम्हाला आधीच कळतं की रूम्स अवेलेबल आहेत की नाही, इथं आल्यावर काही प्रॉब्लेम होत नाही. online booking केल्यानंतर इथे त्यांचं रजिस्ट्रेशन ऑफिस आहे, त्या ठिकाणी सर्व डॉक्युमेंट्स तुम्हाला द्यावे लागतात. ते सर्व व्हेरीफाय करतात सर्व डॉक्युमेंट आणि त्यानंतर तुम्हाला रूम अलोकेट केली जाते. तुम्हाला मी सर्व चार्जेस देखील दाखवते की किती रूम्स आहेत, कशा आहेत आणि त्याचे किती चार्जेस चार्ज केले जातात. या ठिकाणी सर्व चार्जेस तुम्ही पाहू शकता. Room wise, bed wise charges charge केले जातात आणि कार पार्किंग, बस पार्किंगसाठी जे काही डिटेल्स आहेत ते सर्व डिटेल्स या ठिकाणी दिलेले आहेत. आत्ता मी तुम्हाला भक्त निवासची टूर दाखवते, आतून आणि बाहेरून किती सुंदर आहे ते सर्व. या ठिकाणी जेवणाची देखील सोय आहे आतमध्ये, पण मी सजेस्ट करेल की तुम्ही बाहेर कुठेतरी जेवा, कारण मला स्पेशली इथे जेवण एवढं काही आवडलं नाही. आणि हो, जेवणाचे चार्जेस तुमच्या बुकिंगमध्ये इन्क्लूड नसतात, त्यामुळे तुम्ही बाहेर देखील जेवू शकता. असं काही प्रॉब्लेम नाही की इथंच जेवलं पाहिजे, असं कोणतंही कंपल्शन नाही आहे. तुम्ही पाहू शकता हे बाहेरून व्ह्यू आहे, किती सुंदर आहे हे सर्व भक्तनिवास. इतके सारे रूम्स आहे, इतकं सारं मोठं आहे, तरी देखील इथे जर तुम्ही डायरेक्ट आलात तर बऱ्याच वेळा रूम अवेलेबल नसतात. त्यामुळे online booking करणं खूप महत्त्वाचं आहे, नाहीतर तुम्ही ही ऑपॉर्च्युनिटी मिस करता इथे राहण्याची. आता मी फार काही बोलत नाही, तुम्ही स्वतःच हा व्ह्यू पहा किती सुंदर आहे. आता मी आतून तुम्हाला भक्तनिवास दाखवते. हे सी विंग आहे, आम्हाला सी विंग अलोकेट झाली होती, त्यामध्ये आमची रूम आहे. तुम्हाला दाखवते आतमध्ये जाऊन रूम पण कशी आहे. हे रूम्सच्या बाहेर तुम्ही दोन बटन्स पाहत आहात ना, ते खटके चालू केल्यावरच रूममध्ये लाईट चालू होते. हे सर्व स्टोरेज आहे. ह्या ठिकाणी तुम्ही शूज ठेवू शकता खाली. इथे टॉयलेट बाथरूम आहे. इंडियन स्टाईल होतं आम्ही जी घेतली होती रूम, त्यामध्ये हे सर्व बेड आहेत. आमचा पसारा तुम्ही इग्नोर करा. रूम देखील खूप नीट अँड क्लीन आहे. या ठिकाणी थोडा वेळ आम्ही आयराला खेळण्यासाठी लॉनमध्ये आणलेलं आहे. लहान मुलं इथे खूप एन्जॉय करतात.
ही सर्व इन्फॉर्मेशन तुम्हाला कशी वाटली, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला का, हे कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मी पुन्हा भेटेल तुम्हाला एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.